नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर,
परिक्रमेचा आमचा आजचा शेवटचा दिवस. काल आम्ही नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेली आहे. माझ्यासमोर इथे आहे इशिता आणि तिची मैत्रीण राजलक्ष्मी. आमच्या परिक्रमेमधले हे यंगस्टर आपण म्हणू शकतो आणि खूप छान त्यांनी परिक्रमा पूर्ण केलेली आहे. तर परिक्रमेचे जे अनुभव आहेत ते आपण आधी इशिताला विचारूया. इशिता, तुला कसं वाटतंय परिक्रमा करून, नर्मदा परिक्रमा?
नर्मदे हर. मी इशिता, मी पंधरा वर्षाची आहे. आज यावेळीस माझा पहिला एक्सपिरियन्स होता हा. आणि अ, पहिल्यांदा तर मी नर्मदा माताला खूप खूप मनापासून आभार मानेन. तिच्यामुळे मला हे जमलं सगळं, तिच्यामुळे शक्य झालं हे. आणि अ, तसं म्हटलं तर या या जनरेशनमध्ये खूप जणांना असं टेम्पल्स आणि इकडे जाण्यासाठी हे नसते, इच्छा नसते त्यांना. असं खूप बीच ना तर याच्यावरती जाण्याचं.
असं वाटतं ना खूप देवाचं आहे की काय आणि आम्हाला तेच करायचंय का काय?
एक्झॅक्टली, म्हणून मग ते जात नाही युजुअली. म्हणून मग आईने फर्स्ट मला पहिल्यांदा आईने सांगितलं की मी असं तसं जाणार आहे, तुझी काय इच्छा आहे, तू जा येणार आहेस का?
आईसोबत
पहिल्यांदा मला वाटलं की अ, मला बोर होईल ना तर असं काहीतरी वाटलं. पण मग मी म्हणलं की ट्राय करू, फर्स्ट टाइम आहे आणि त्याच्यात असं युजुअली कोण जास्त जण जात नाही. म्हणलं की गेली आणि लाईक जे जो मला असं फील आलंय की असतं ना की एक परिक्रमा पूर्ण, हां, तो खूप मस्त राहिला माझा.
परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर
आणि माझं स्टार्टिंगला माझं मनापासून असं होतं की नाही, मला नाही झेपणार, नाही तर वीस किलो किलोमीटर आहे, नाही कर, मी पूर्ण नाही करू शकणार. पण ॲट the end मला सगळं काही झालं नाही, आलं पाय पण नाही दुखला, काही नाही. नर्मदाच्या माताने सगळं चांगलं करून ठेवलं.
तुला असं वाटतंय का की नर्मदा मैया म्हणजे जी आहे नर्मदा नदी, पवित्र नदी, आणि ती तुला आशीर्वाद तिने दिले छान, असं तुला जाणवतंय का?
हम्म, हम्म. हो हो, खूप खूप जाणवलं आत्ता तरी.
खूप उत्साह वाटला का? काल परिक्रमा पूर्ण केल्यानंतर खूप पाय दुखत असतील, आज कसं वाटतंय तुला?
हो, दुखले. आज तसं खूप चांगलं वाटतं की मी हे केलं कंप्लीट. जे बाकीच्यांनी नाही केलं ते मी कंप्लीट करू शकते. आणि मी या या पायथ्यावरती जाऊन अजून मी काय काय परत पुन्हा करू शकते.
ग्रेट.
या माझी अशी फिलिंग आहे, असं मला असं इच्छा आहे.
तुला असं वाटतंय का की दरवर्षी परिक्रमा करायला पाहिजे?
हो हो, नक्की करायलाच पाहिजे सगळ्यांनी आणि हा एक्सपिरियन्स सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
आणि तू
मग कळतो आपल्याला की काय आहे त्याचं महत्त्व. त्याशिवाय आपण असं खूप कॅज्युअलमध्ये असतो की नाही, आपल्याला नाही माहिती काय, आणि खूप याच्यात असतो. पण ॲट डेप्थ आपण जेव्हा गेलो, आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला सगळं माहिती कळते त्या बाबतीमध्ये.
बरोबर बरोबर.
मी सगळ्यांना तेच सांगेल या जनरेशनमध्ये, जेनझी जनरेशनला, की अ, तुम्ही या पायथ्यावरती जावा, एकदा तुम्ही इन डेप्थ माहिती घ्या तुमच्या पॅरेंट्सकडनं, तुमच्या कोणाकडनं पण, अडल्टकडनं, आणि करा तुम्ही जे तुम्हाला वाटतं ते परिक्रमा करू शकतात.
Thank you very much Ishita.
नर्मदे हर.
Narmade Har.
Welcome.
तिच्यासोबत आहे रा राजलक्ष्मी लाडानी, तिला सैशा पण म्हणतात. तर सैशा, तुला कसं वाटतंय? दहावीच्या छान परीक्षा झाल्या आणि मग तुला असं वाटत असेल ना की छान कुठेतरी वेगळीकडे प्लॅन करावं आणि छान फिरायला जावं. तर आजीच्या म्हणण्याप्रमाणे तू ह्या परिक्रमेला आली, तर तुला तुझा अनुभव काय आहे ह्या परिक्रमेचा?
अ, जेव्हा मला आजी म्हणली की आपल्याला एप्रिलमध्ये इथे जायचं आहे. इथे म्हणजे काय? <chuckles> मी तिला मग ती म्हणली आपल्याला नर्मदा परिक्रमेला जायचं आहे. मला असं पहिलं कळलंच नाही काय होतं. मग नंतर तिने सगळं असं सगळं समजावून सांगितलं. मला असं वाटलं, अरे मस्त आहे खूप, आपण जायला पाहिजे. तर मग अ, आम्ही तिथे आलो. आम्ही सुरू केली चालायला आणि मला असं वाटलं हे काय दहा पंधरा मिनिटात संपेल. पण मग मला नंतर कळलं की बापरे! आपल्याला खूप वेळ चालायचं आहे. माझं थोडा वाटलं होतं.
आजीने आयडिया दिली नव्हती तुला?
मग दिली होती साधारणपणे, पण किती वेळ चालायचं होतं हे माहीत नव्हतं.
एकवीस मैल एकवीस मैल सांगितलं होतं तिला, साधारण जाऊन येऊन होईल.
आजी बसलेली आहे इकडे.
पण अ, पण मग अ, तिकडे गेल्यावर मला असं मध्ये-मध्ये वाटत होतं, की थोडं अवघड जाईल, अवघड जाईल. पण मग नाही वाटलं. पण करताना हां, म्हणून ते थोडं सोपं झालं, खूप सोपं झालं.
तुझ्यासोबत मैत्रीण पण होती ना.
आणि मग ते कंप्लीट झाल्यावरती जे काही तो मोमेंट होता, तो इतका छान होता. जसं खूप फुलफिलिंग आणि ओव्हरवेल्मिंग झालं होतं मला. तर मग खूप छान वाटलं.
तुझे जे फ्रेंड्स आहेत तुझ्यासोबतचे, त्यांना तू काय मेसेज देशील ह्या परिक्रमेतनं?
हां. की इव्हन दो हे अ, असं टेम्पल्स किंवा you know असं पिलग्रिमेज ट्रिप्स अ, ट्रिप्स तुम्हाला का बोरिंग वाटत असेल नुसतं ऐकल्यावर, तरी पण जर का जायला मिळत असेल तर जावावं, because ते आफ्टर ऑल ते खूप चांगलं
धार्मिक असं.
it's like फन पण आहे याच्यामध्ये.
वाटतं.
तुम्ही परिक्रमा करताय तर मग तुम्ही चालत असता
या, it's very fun. हो, हो, it's very fun and very adventurous. Everyone should try.
आणि Adventure जसे तुम्ही करता, ॲडव्हेंचर कॅम्प्सला जाता, तर मला असं वाटतं it's like a adventure.
It's much better.
तुला असं नाही वाटत?
It's much better than that adventure.
Yes yes. इथे तुम्हाला म्हणजे काय म्हणतात, तुम्ही आम- तुमच्या यंग यंग जनरेशनला आम्हाला माहिती आहे की तुम्हाला खूप अध्यात्म नाही आवडत, पण यात तुमचं अध्यात्मही साध्य होतं आणि तुमचं जी एक्सरसाइज आपण म्हणतो ती पण होते यातनं. तुम्हाला असं कोणी फोर्सफुली म्हणत नाही की बाबा इकडे सगळीकडेच करा नमस्कार किंवा काय, पण तुम्हाला जाणवतं का की त्या नदीच्या बाजूने आपण जेव्हा जातो तेव्हा ती काहीतरी आपल्याला छान आशीर्वाद देते आणि खूप उत्साहात आपण चालत असतो, म्हणजे तो एक वेगळा टेम्पो असतो.
हां. हां.
तर हे तुम्हाला जाणवलं का? आम्हाला जाणवतं सगळ्यांना, पण तुम्हाला जाणवलं का?
<chuckles> मला जाणवलं.
तर पहिला एक्सपिरियन्स होता म्हणून एवढं नाही, पण सेकंड जेव्हा आपण अजून पुढे जाऊ तेव्हा कळेल आम्हाला.
मला बरंच जाणवलं.
तुमच्यासोबत तुम्ही बघितलं का? म्हणजे एवढ्या पहाटे तुम्ही, एक तर तुमच्या दोघींचं खूप कौतुक की आज आपण दोनला उठून तयार होऊन पावणे तीनला आपण सुरू केली परिक्रमा. म्हणजे तू तुझी आई बसलेलीच आहे अं, बाजूला इशिता, तर तुझ्या आईने तुला एवढं प्रेरित केलं आणि ती पण आजी बसलेली आहे सैशाची, तर तुमचंही खूप कौतुक आजी आणि तुझं पण. तर मला असं वाटतं की अशा आया पाहिजे, अशा आज्या पाहिजे की जे संस्कार आपण म्हणतो की आजकाल आपण सतत, मी जसं पीस रेकी मी शिकवतीये, तर त्या रेकीच्या माध्यमातून मला यंग जनरेशनचे खूप प्रॉब्लेम येतात समोर, ऐकतच नाहीये, भाज्याच खात नाहीये, हेच करत नाही. तर त्यातनं मला असं वाटतं की हा एक नर्मदा परिक्रमा हा एक पण त्यात भाग घ्यावा की जसं रेकी करत करत बाबा हेही व्हायला पाहिजे ह्या गोष्टी. तुम्हाला आम्ही असं कधीच म्हणणार नाही यंग जनरेशनला की तुम्ही सगळीकडे रोजच्या रोज मंदिरात जा, एवढंच करा, असं नाही म्हणणार. पण हे मला असं वाटतं त्यातल्या त्यात एक खूप छान आहे की आपलं अध्यात्म पण साध्य होतो, ट्रेकिंग पण होतो. तर खूप तुमच्या दोघींचंही खूप कौतुक, इशिता आणि सैशा. आणि तुमच्याद्वारे अ, नक्कीच अजून तुमची तरुण पिढी सगळ्यांनी यात यावं, यंग जनरेशननी यात यावं. तुम्ही काय मेसेज द्याल अ, ह्या परिक्रमेतनं? तुम्हाला दोघींना मिळून काय वाटतंय?
खूप peaceful at the end.
खूप.
Yes, something achieved.
Yeah.
Definitely. तर नेक्स्ट इयर तुम्ही असं हे कराल की माझ्यामुळे मी, आम्ही तर येऊच, पण आमच्यामुळे आम्ही अजून आमच्या सोबत एक मैत्रीण घेऊन येऊ, कोणी पण आमच्या फॅमिलीतले, आणि त्यांना आम्ही सांगू की तुम्ही पण you should do the नर्मदा परिक्रमा.
दोन तीन मैत्रिणी पण घेऊन येऊ. हो.
तर नक्की असं करा, छान आहे ना?
हो, नक्की.
Wish you all the best.
Thank you.
आता इशिताची आई आहे अ, सोबत, तुझं नाव आणि थोडं इंट्रोडक्शन दे.
अ, नर्मदे हर. मी अश्विनी चिवटे, पुण्याला राहते. मला नर्मदा परिक्रमा ही मागच्या वर्षीपासून करायची होती, पण शेवटी म्हणतात ना, योग असल्याशिवाय नर्मदा मैया आपल्याला बोलवत नाही, तसं माझं झालं. मागच्या वर्षी खूप ट्राय केला, पण ऑफिसमधनं सुट्टी मिळाली नाही. नंतर काही ना काहीतरी अशा अडचणी येत गेल्या, त्याच्यामुळे पहिल्या वीकमध्ये नाही, सेकंड वीकमध्ये नाही, असं करत करत पूर्ण महिना गेला.
ओके.
आता सगळ्यांना माहितीच आहे, उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा ही गुढीपाडव्यापासून सुरू होते, ती एक महिना असते. त्याच्यामुळे या एक महिन्याच्या पिरियडमध्ये जर का तुम्हाला चान्स मिळाला तर तुम्ही ती नक्की करावी.
हम्म.
सो मला लास्ट इयरला मिळाली नाही, ह्या चान्स मिळाला नाही, पण माझ्या मैत्रिणींना मी सांगितलं आणि त्या दोघी जणी पण मीनाताईंच्या सोबत जाऊन आल्या नर्मदा परिक्रमेला आणि त्यांचा एक्सपिरियन्स त्यांनी मला सांगितलं, त्यांना खूप छान वाटलं आणि मला करायचीच होती. त्याच्यामुळे मग यावर्षी मी आधीपासूनच, एक वर्षापासूनच माझी तयारी चालली होती. मी मीनाताईंना फॉलोअप घेत होती की कधी तुम्ही घेणार आहात टूर्स, कधी तुम्ही ट्राय करणार आहात, मला तुम्ही आधी सांगा, so that I will take the leave from my office, असं झालं. आणि त्यांनी मला अ, मी आता एका कंपनीमध्ये, I T कंपनीमध्ये वर्किंग आहे.
कुठे वर्किंग आहेस तू? ओके
सो मला मीनाताईंनी आधी सांगितलं आणि मग मी एक दीड महिना आधीच सगळे सुट्टी वगैरे सगळं प्लॅन करून घेतलं. सुट्ट्या पण अ, मिळाल्या, त्याच्यामुळे माझी नर्मदा परिक्रमाला सुरुवात झाली की आता आपण सुरू करू. मुलीला पण मी विचारलं, मुलीची दहावीची एक्झाम झाली होती, त्याच्यामुळे तिला पण बरोबर घेतलं, ती पण तयार झाली बेसिकली. कारण अ, लहान मुलींना, लहान मुली म्हणजे या यंगस्टर्स लोकांना मॅ समजावणं ही एक मोठी टॅक्ट आहे ॲक्च्युली पॅरेंट्ससाठी की तुम्ही चला म्हणून असं वगैरे म्हणणं.
yes
पण अ, मी माझ्या मुलीला काही फोर्स केला नाही, तिला पण आतून वाटलं आणि ती पण तयार झाली. मग आम्ही तयारीला लागलो आणि असं करत पॅकिंग वगैरे होऊन आम्ही अ, नर्मदा परिक्रमेसाठी निघालो. तर ग्रुप खूप छान होता, पंचवीस जणांचा ग्रुप, सगळेजण लहान यंगस्टर्सपासून ते ओल्ड एज सेवन्टी इयर्सपर्यंत सगळे जणांसोबत ट्रॅव्हल करायचा हे मिळाला.
पर्यंत सगळे होते. म्हणजे आपल्याला असं वाटतं ना परिक्रमा म्हणजे फक्त ओल्ड एज वगैरे लोक असेल, पण असं नाहीये, सगळेच होते याच्यामध्ये.
फक्त ओल्ड एज सिनियर सिटीजनच असतात आणि सगळेजण एन्थू एकदम सिनियर सिटीजन पण एकदम एन्थू, या माझ्यासोबतच्या सिनियर सिटीजन एकदमच एन्थू की सगळ्यांनी आमच्याकडनं नर्मदा मैयानी पण आम्हाला चांगले इतके फ्रेंड्स मिळाले आणि सगळं करून घेतलं.
एन्थू होते, एन्जॉय. या दोघी आज्या एकदम उत्साही आहे फार, करून घेतली.
सो माझी परिक्रमा खूप छान झाली. नर्मदा परिक्रमा करताना बेसिकली जी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते ती मला खूप फील झाली. खूप छान वाटलं की परिक्रमेच्या काठावरनं जाताना आपण म्हणतो की ऋषीमुनी यांचा वास असतो, देवदेवतांचा वास असतो असं आपण म्हणतो, तर ते असं जाणवलं. असे म्हणजे छान क्षण आम्हाला एन्जॉय करायला मिळाले. खूप लोकांच्या सोबत, वेगवेगळ्या लोकांच्या सोबत आपल्या पेसने आम्ही चालत होतो. नर्मदा परिक्रमाला वेगवेगळ्या आम्ही तपोवन आश्रममध्ये गेलो, रामकृष्ण आश्रममध्ये, सी सीताराम आश्रममध्ये, असं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले. त्याच्यामुळे खूप छान वाटते आणि नर्मदा परिक्रमा एकदम पूर्ण झाल्याचा हे वाटतं.
खरंच आहे. म्हणजे नेक्स्ट टाइम तू तुझ्या अजून मैत्रिणींना सांगते ऑफिसमध्ये आणि नक्कीच मला वाटतं तुझ्यामुळे अजून प्रेरित होऊन कोणीतरी येईल.
अगदी नक्की, हो नक्कीच सगळ्यांनी
तर आपण असं हे करूया की मैया आमच्याकडनं अजून जास्त तू करून घे.
करून घेईल. आणि आपल्याला बेसिकली पंधरा दिवसांची किंवा छत्तीसशे किलोमीटरची एवढी पायी करणं जमणं शक्य नाहीये या सगळ्या नेहमीच्या रुटीनमधनं.
शक्य नाही आपल्या नेहमीच्या संसारात ना आपल्याला हे शक्य नाहीये खरंच.
तर तुम्ही बसनी तर करू शकता, पण बसनं करण्याच्या आधी पण मी म्हणेल की ही तुम्ही उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करावी, कारण एक छोटा एक्सपिरियन्स आपल्याला मोठ्या अनुभवातनं मिळतो. आणि एक दिवसाची आहे, तुम्ही एक दिवसामध्ये वीस किलोमीटर अगदी इझिली तुम्ही करू शकता.
करू शकता खरंच आहे.
त्याच्यामुळे सगळ्यांनी पहिल्यांदा ही करावी आणि नंतर मग तुम्ही पुढच्या परिक्रमेसाठी ट्राय करावा, की तुम्हाला अजून चांगला एक्सपिरियन्स मिळेल. आणि हा एक्सपिरियन्स खूप छान मिळाला.
खूप छान तू सांगितलंस, खूपच छान. आणि आपण मीनाताईंचे आभार मानूया.
धन्यवाद. येस,
मीनाताईंमुळे आपण या याला जॉईन
मीनाताईंचे आभार आहेत. नक्कीच तिच्या त्यांनी
त्यांच्या
झालो, एकत्र आलो.
आपल्याला हे दिलं.
हो त्यां आभार आहेत.
त्यांचे आणि शुभमचे खूप आभार, खूप छान त्यांनी हे घेतलं.
मीनाताई आणि शुभम यांच्या हे प्रयत्नांनीच आपल्याला हे साध्य झालेलं
आता ह्या
साध्य झालं.
आहे.
मला असं वाटतं एव्हरग्रीन यंग आज्या यांचं आपण मत घेऊया आणि आज्यांना काय वाटतंय ते विचारूया. सैशाची आजी, तुमचं हे द्या, नाव सांगा आजी पूर्ण.
मी हो, माझं नाव प्रतिभा रानडे, नर्मदे हर. <clears throat> ज्या वेळेला माझ्या मैत्रिणींनी व्हॉट्सअपवर टाकलं मला माहिती, मी लगेच मीनाताईंना फोन केला आणि आम्ही दोघींनी तर ठरवलंच.
हा हा.
आणि नर्मदेला तेव्हापासून मी प्रार्थना करत होते, आई माझा हे योग चुकवू नकोस, मला सुखरूपपणे तुझ्याकडे यायचंच आहे. आणि सगळी तयारी आणि बघितलेली मी काय काय करून आणली होती ती, आणि इतकं सुंदर आमची हे झाली. आधी आम्ही खरं ना त्या होडीच्या ह्याच्यापर्यंत चालत येणार होतो, मी आणि माझी मैत्रीण. पण नंतर असा विचार केला, विचार म्हणण्यापेक्षा
तुमचं वय वर्ष काय? खूप कमी आहे ना?
सत्तर आहे, लहान आहे मी सगळ्यात.
<laughs>
सगळ्यात कमी आहे, सगळ्यात यंग एज.
हो.
सगळ्यात यंग अशा ह्या आजी, रानडे आजी.
हो.
अगदी सत्तर वयाच्या आहेत त्या.
<laughs> आणि आम्ही दोघी होडीपर्यंत येणार होतो, पण मला माहित नाही. असं त्यांनी सांगितलं अर्धी होडी अर्धी हे, तर म्हटलं आपण जाऊया अर्ध्या ह्याच्यापर्यंत. पण मला नर्मदा मैयानीच बहुतेक हे दिलं कोणास ठाऊक, कारण मी खूप तशी पॉझिटिव्ह आहे आणि एकदा ठरवलं की ते देव पूर्ण करून घेतो, म्हणजे आपल्या हातात काहीच नसतं.
बुद्धी दिली त्यांनी. बरोबर आहे.
पण तरी आम्ही दोघींनी विचार केला, म्हटलं आपण काय करूया, आपण फुल करूया म्हणून आम्ही पूर्ण गाडीनी केली. तरी सुद्धा आम्हाला म्हणजे आम्ही ठरवलं होतं, पण म्हटलं ना नेक्स्ट टाइम बघू, पण पहिल्यांदा ही पुरी झाली पाहिजे, म्हणजे आपल्यातला उत्साह अजून वाढेल.
बरोबर आहे.
त्यामुळे मग आम्ही ते बसनी केलं. आणि ते जाता जाता आम्हाला सगळेच आम्ही हे मणी नागेश्वर, कपिलेश्वर अशी आश्रम, वासुदेव कुटीर हे म्हणजे वासुदेव आश्रम, आणि नंतर आम्ही गरुडेश्वरला गेलो. आणि गरुडेश्वरला गेल्यावर तर मला इतकं भरून आलं, कारण मी दत्त उपासक आहेच आणि मी तिथे कायम गुळवणी महाराज मठात जात आहे आज खूप वीस पंचवीस वर्ष नळ स्टॉपला.
वा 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 वा
आणि तिथे गेल्यावर आम्हाला नर्मदेत स्नान करायला मिळालं खाली उतरून. तिथे सुंदर सगळं झालं, दिवा लावणं, ओटी भरणं वगैरे, आणि जे काही समाधान मिळालं ना, तर मला वाटलं मला इथेच आता खूपच म्हणजे असं वेगळं फिलिंग झालं. मग येताना समोरच एक सवाष्ण आली त्या काठावरच, अशी पायऱ्या येता येता तिथेच तिची ओटी भरली. कारण आम्हाला मीनाताईंनी सांगितलं होतं की नदीवर ठेवू नका तुम्ही, जी दिसेल ती अगदी तिच्या गळ्यात वेणी घातली, केसात आंबाड्यात आंबाडा वगैरे छान होता.
वा, खूप छान.
आणि जे काही इतकं म्हणजे समाधान झालं ना, नंतर मग बाकीचं म्हणजे तिथेच मी खूप अशी हे झाले, म्हणजे फुलफिल झाले, झाली आपली परिक्रमा.
किती छान अनुभव.
पण म्हणजे असं मला वाटलं की, आणि मग पुढे मग आम्हाला आम्ही ते काही ते सगळे आश्रम ह्यांनी तपोवन वगैरे आम्ही पाहिलं.
बस,
मग शेवट वासुदेव कुटीरला येऊन आम्ही समाप्ती केली आणि मैयाला नमस्कार केला आणि घरी आलो. आणि त्या तेव्हाच माझ्या दोघी नाती आधीच पावणे नऊ नऊलाच हिच्या बरोबर आल्या होत्या. आणि ही माझ्या लेकीसारखीच मिळाली, हिची मुलगी इशिता. आणि त्या त्या कसं म्हणजे जनरेशन एकत्र असल्या ना तर त्यांचं खूप जमलं. आणि तिलाही असं हा आणि तिलाही असं वाटलं की हे अध्यात्म नाही, अध्यात्मातनं पण काहीतरी शिकतो.
खरंच आहे.
अध्यात्म म्हणजे नुसतंच फक्त हा आणि त्या ना हा त्या प्रॅक्टिकलवादी हल्लीची जनरेशन आहे ना, ती श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्या हे आहे, तर त्यांना एकदा हा मध्ये आहे, तर त्यांचा जर आपण भ्रमनिरास केला की आपण हे नुसतं चालतो किंवा घरात तुम्ही जे काही करता तर ती सुद्धा तुमचं हे अध्यात्मच असतं.
हो, आजकालच्या यंग पिढीला आपल्याला असं वाटतं की फक्त देव देवच करा, असंच करा, मध्ये येतात ऍक्च्युअली. हा,
आता तुमचा तुम्ही नीट अभ्यास करणं, व्यवस्थित हे करणं, तुम्हाला जे नेमून दिलं ते करणं, हा तुमचा ही उपासनाच आहे तुमची. त्याच्याकरता वेगळी जपमाळ करायची काही गरज नाही.
खरंच आहे, खरंच आहे.
आणि मी तिला सांगितलं तुझा बर्थडे झालाय, पण मी यावेळेस तुला वेगळं गिफ्ट देणार आहे. मी तुला परीक्षा पण होते, मी तुला असं असं नर्मदेला नेणार आहे, तू येशील का?
वा,
वा वा, खूप छान.
किती छान ना आयडिया.
तर तिने काही तिने काहीही आढेवेढे घेतले नाहीत.
सगळ्या आज्यांनी असं हे करावं आणि ठरवावं.
हो, तिने काहीही आढेवेढे घेतले नाहीत, तिच्या आईने पण नाही. ती म्हणाली आजी बरोबर जा, आणि त्यामुळे तिच्यामुळे मला अजून उत्साह आला असं.
वा वा वा,
त्यामुळे खूप छान वाटलं.
खूप छान.
आणि तुमच्यासारख्या सगळ्या सख्या, हे सगळं मीनाताईंच्या आणि शुभमच्यामुळे झालेलं आहे की एकत्र येणं.
खरंच आहे, खरंच आहे.
आणि नर्मदा मैयाचा कुठेतरी योग असतो, म्हणजे एक हे असतं की ऋणानुबंध जिथे असतोय तिथेच ती मा हा आणि तीच माणसं एकत्र येतात.
तिथेच आपण एकत्र येतो. खरंच आहे.
अदरवाईज श्रीपाद श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात झाडाचं पान सुद्धा माझ्या इच्छेशिवाय हलू शकत नाही.
समविचार जुळणं खूप गरजेचं. आज्ञेशिवाय हलत नाही.
तर हे जे आपण सगळे मिळवलेले पंचवीस जणी, त्या कुठेतरी गतजन्मात आपण मिळालेले आहोत आणि त्यांची परत भेट झालेली आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि अशीच आपला हा परिचय कायम राहावा आणि नर्मदा मैयाने आम्हाला परत पुढच्या वर्षी पण यायची संधी द्यावी, बोलवावं, कारण तिच्या बोलवण्याशिवाय आम्ही येऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, उत्तरवाहिनी करण्याची मी हे थोडंसं ह्याच्यावर बघितलं गुगलवर की काय आहे का, म्हणजे what is the difference between उत्तरवाहिनी आणि दक्षिण वाहिनी.
खरंच आहे, खरंच. नेहमीची परिक्रमा.
तर हां, तर त्यांनी सांगितलं की उत्तरवाहिनी मी एक गोष्ट ऐकली की ती आपल्या आपल्या मोक्षाकरता असते. मी म्हटलं मोक्षापेक्षा हे कोणी बघितलेलं आहे, पण आता ही तीन दिवसाची आहे आणि आता आपण we are able to do, त्यामुळे आम्ही ते हे केलं. दक्षिण वाहिनी होईल तेव्हा होईल अशा पद्धतीने ते केलं. पण आम्हाला खूपच छान वाटलं, म्हणजे परत परत यावं असं वाटलेलं आहे आणि ती मैया आपल्याला आवडेल असं मला वाटतंय.
खूप छान छान अनुभव रानडे ताई.
हा, नर्मदे हर.
मी ताईच म्हणेल त्यांना, अजिबात मावशी आजी म्हणणार नाही, पण इतक्या यंग त्या ताईच आहे म्हणजे.
नाही नाही नको.
हो.
तर नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर, नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर.
यंग अजून एक आहेत आमच्या याच्यामधल्या ताई, यंग ताई आपण म्हणू शकतो, केळकर ताई माझ्यासोबत आहेत आमच्या परिक्रमामध्ये, अतिशय उत्साही मेंबर. म्हणजे जशा रानडे ताई तशा केळकर ताई. केळकर ताई, तुमचा कसा अनुभव आहे?
मी लता केळकर आणि आम्हाला म्हणजे खूप वर्षापासून माझं चाललं होतं की परिक्रमा करायची, परिक्रमा करायची, मोठी परिक्रमा करायची चाललं होतं. पण ती मोठी परिक्रमेचा अजून काही योग आलेला नाही आहे. पण अ, ए असं हा म्हणलं आता नाही मिळाली नर्मदा परिक्रमा मोठी तर आपण म्हणजे छोटी तरी करू. मग माझ्या या मैत्रिणीला विचारलं रानाडेला की आपण असं असं आहे, आपण जायचं का? तर ती म्हणली जाऊ म्हणे आपण. पण मग तिने आधी विचारलं कोणाला, तर एवढे एवढे प सांगितलेत पैसे. म्हटलं आपण मग थांब जरा, आपण पैसे तिने भरायची तयारी होती आमच्या दोघींची पण. पण म्हटलं आपण आधी विचारू कोणाला तरी, काहीतरी तू एवढे पैसे खूप वाटतात म्हटलं आपल्याला. तर म्हटलं आपण एका ठिकाणी माझी एक मैत्रिणी सुनीता निकम म्हणून, तिला मी विचारलं. तर म्हणे अगं म्हणे नाही असं असं आहे, त्या बाई छान आहेत, आता मी पाच हजारामध्ये केली. तर म्हणे आप म्हटलं ठीक आहे, आता सहा असतील सात असतील, म्हटलं आपण जाऊ. मग त्यांना तिच्याकडनं नंबर घेतला, पत्ता घेतला आणि मीनाताईंकडे आम्ही गेलो. मग पत्ता नंबर त्यांना आम्ही विचारलं. मग नंतर त्यांच्याकडे जाऊन आम्ही तिघीच्या तिघी त्यावेळेस गेलो. ते त्या म्हणल्या ठीक आहे, हरकत नाही. मग त्यांनी आमची नावं वगैरे लिहिली, आम्ही तिथे पैसे ताबडतोब भरले. म्हटलं आमची तयारी यायची, म्हणजे हे नसताना पण आम्ही गेलो की आम्हाला जायचंच म्हणून आम्ही माघारी घेतलीच नाही आहे.
तुमचं वय वर्ष काय आहे?
माझा सदुसष्ट सहासष्ट पूर्ण सदुसष्ट चालू आहे.
वा, या वयातही काय उत्साह.
हां, तर म्हणे हां जायचंच म्हटलं मग आपण ऊन असू दे पाऊस, मग आमचं ठरलं की आपण कसं करायचं. तर मी तिला विचारलं, तर म्हणलं आपण बघू आपल्याला कसं काय जमते, पायी जमलं तर आपण पायी करू, नाही तर निम्मी पायी निम्मी गाडी करू, असं करू. तर मग अगदी शेवटच्या घडीला आम्ही म्हटलं की रा- म्हटलं प्रतिभा आपण हां आपण रा गाडी करू म्हटलं, गाडी नको ह्याची नको पायी नको जायला, कारण आपल्या काय कॅपॅसिटीवर राहणार नाही.
इको व्हॅननी केली तुम्ही.
आणि आ- कारण मला बरं नव्हतं, आदल्या दिवशी डोकं खूप दुखत होतं. म्हटलं त्यापेक्षा कोणाला त्रास नको म्हणून आपण गाडीनेच करू म्हटलं त्यापेक्षा.
तर मग आम्ही गाडी काय के केली गाडी केली. त्या म्हणल्या सात जणी आहेत. म्हणलं ठीक आहे, गाडी तर गाडी, आम्ही येतो म्हणलं. पण आम्हाला इतकं छान वाटलं, सगळ्या गाडीने केली प्रदक्षिणा तरी ब- पण आम्ही गरुडेश्वरला गेलो. गरुडेश्वरला सगळ्या जणी दोघी तिघांना तुम्ही खाली येणार आहे का? ते म्हणे आम्ही काही येणार नाहीये. ही पण ना म्हणले दुसरी ती पण म्हणले नाही येणार.
मला वाटतं मैयाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बहुधा आंघोळ करून आला तिथे.
हा हो, मग आम्ही गेलो. म्हणून आम्ही खाली पायऱ्या उतरलो, दीडशे जवळजवळ दीडशेच्या वर पायऱ्या होत्या.
या होत्या सगळ्या.
खाली उतरलो आणि म्हणलं आता काय करायचं, म्हणलं आंघोळ करू आपण. तर मी हिला म्हटलं, प्रतिभा प्रतिभा म्हणलं मी आंघोळ करते. तर म्हणले हो म्हणे. तर आम्ही डुबकी मारली पाण्यामध्ये. ती आली ती बाहेर, तो ओटी वगैरे भरून ती बाहेर आली. म्हटलं मी डुबकी मारते आणि येते. अगं म्हणले चल, अगं चल. म्हटलं नाही, मी डुबकी मारते. मग एका बाईने सांगितलं मागे मगर आहे बघा. आम्हाला मगरीचं दर्शन झालं.
वा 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 वा, नर्मदे हर.
मग छानपैकी इतकं छान झालं की ते म्हणजे मगर दिसली नाही, पण अशी वर येत होती.
दिसली मगर तुम्हाला?
म्हटलं असू दे मगर असली तरी, म्हटलं मी डुबकी मारते, काही होणार नाही. मग मी आंघोळ केली. आंघोळ करून मग
तुम्हाला सगळ्यांना दिसली मगर? वा, खूपच छान.
मग हा ओटी भरली. म्हणलं सुचिरभूत होऊन ओटी भरली गेलेली, छान झालेलं आहे आणि इतकं मस्त वाटलं.
सूर्यनारायण येत होते.
वा वा वा,
तिथल्या तिथेच म्हणलं सूर्या सूर्याच्या तिथेच नमस्कार करून दोघी जणी भेटल्या आम्हाला. एकीने आम्ही दोघींना त्या ओट्या दिल्या. मग आम्हाला खूप छान वाटलं. पण इतकं मग मीनाताईंमुळे आमचं खूप छान झालं. त्यांना धन्यधन खूप खूप धन्यवाद म्हटलं. <laughs> बाकी काही नाही.
खरंच आहे, खरंच. त्यांच्यासोबत आहेत जोंधळे ताई. ताई, तुमचा कसा होता अनुभव नर्मदा परिक्रमातला?
नर्मदे हर हर. नमस्कार सर्वांना. माझा अनुभव म्हणजे मी पहिली वेळेस नर्मदेला गेले, पण अतिशय आनंद झालेला आहे मला. त्याच्याबद्दल काही माहिती नव्हतं, फक्त मैत्रिणी जाऊन येत होत्या म्हणून मी एक म्हटलं होतं का जाऊया जाऊया, पण ते मीनाताईमुळे आमचं झालंय, सक्सेस झालंय आणि खूप छान झालंय.
पुढच्या वर्षी अजून मैत्रिणी.
आम्ही यांनीच केली, इको व्हॅननीच केली, आम्ही काही पायी नाही केली परिक्रमा. पण ते पण खूप काही घेण्यासारखं, त्याच्यात इतका आनंद मिळाला मला. गरुडेश्वर गरुडेश्वरला तो खाली उतरून स्नान करून सगळं काही, म्हणजे त्यातला तिथला आनंद तर अगदी वेगळाच होता खरं म्हणजे. आणि बायकांच्या ओट्या भरणं ते सगळं काही अगदी आनंद.
कन्यापूजन केलं आपण, कढई प्रसाद छान होता.
कन्यापूजन केलं, तो प्रसाद कढई, आणि खरंच अगदी घेण्यासारखं.
खरंच आहे, खरंच
छोटीशी ट्रिप पण खूप काही सांगून गेली हा.
खरंच आहे.
खूप मनाला आनंद झालेला आहे.
आणि तुम्हाला वाटतंय का नर्मदा मैया खरंच आशीर्वाद देते भरभरून?
हा
तिला आशीर्वाद, तिचा आशीर्वाद मिळाला
आशीर्वाद देते. आणि मला तर तिथं एक बर का, मला एक
मिळाला मिळाला.
तेव्हाच मिळाला.
आणि ओढ लागते
<laughs>
मला तिथं एक
दरवर्षी यायची,
आणि हे करून आम्हाला मोठी आम्ही करणार, मोठी प्रदक्षिणा पण करणार आम्ही.
दरवर्षी येणं.
अठरा दिवसाची असो, सतरा दिवसाची असं करणार.
खरंच आहे, खरंच आहे. आता आमच्यासारख्या म्हणजे आता मिडल आम्हाला असं घरातनं सगळं सोडून नाही निघतायत, त्याच्यासाठी आम्ही उत्तरवाहिनी करतो.
मला आता एवढंच मला एवढंच बोलायचं, देवाचे दर्शन आणि मैत्रीचे मार्गदर्शन या दोन्ही गोष्टी जीवनाला उजळून टाकतात. नर्मदे
वा, जोंधळे ताई, खूप छान छान. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
तर हे दोघे बोलायला लागले मध्ये म्हणल्यावर मी नर्मदे.
नर्मदे नर्मदे हर. नर्मदा परिक्रमामधला आमचा शेवटचा दिवस. नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आमचा कालचा मुक्काम इथे निळकंठ धामला होता, अ, गुरुकुल संस्थान आणि पोयचा इथे. आणि खूप सुंदर असं स्थान आहे. अनुभव खूपच छान होता इथला. आणि आमच्या टूरचे संचालक इथे अ, शुभम करमरकर,
आपको वहाँ एक नंबर पे जाने का, छः नंबर पे जाने का।
शुभम करमरकर पण आहे इथे. आणि आपण इथे बघूया की हा निळकंठ धामचा हा काही भाग आहे, तो मी थोडा शूट घेतेय.
समोरचं घ्या, इकडचं घ्या, बघा समोर घ्या इकडचं.
फार सुंदर ठिकाण आहे.
ती ती कार्टून निघायचं बघा ते अं, नीलकंठ वर्णी याच्यावरच आहे. स्वामीनारायण नीलकंठधाम पोईच्या.
खूप सुंदर, खूप छान आमचा अनुभव होता. आमच्या टूरचे संचालक इथे आहेत शुभम करमरकर. शुभम करमरकर, तुम्ही काही सांगू शकता का?
नीलकंठधामचं जे आहे ना इकडचं सगळं, ते जे स्वामीनारायण मंदिर आहे तिथं आपण व्यवस्था केली होती राहण्याची. आणि तिकडे म्हणजे मंदिर पण आहे आणि एक त्यांनी सिटी टाईप केलेलं आहे स्वतःचं, की पूर्ण म्हणजे अं, खाणं पण तिथं, राहणं पण तिथे, मंदिर पण तिथे आहे आणि सगळं व्हेज आहे तिथे, नॉनव्हेज नाही मिळत काही. आणि नर्मदा परिक्रमा पण आपली छान झाली सगळ्यांची.
खूप छान.
<laughs> सगळे होते आपल्या बरोबर, सगळ्यांनी काही लोकांनी चालत केली, काही लोकांनी अं, नेहमीप्रमाणे मग ते गाडीतनं केली.
इको व्हॅन होती त्यांची, इको व्हॅन असते अवेलेबल.
यांनाही घ्या, यांनाही घ्या, यांनाही घ्या.
ज्यांना शक्य नसतं पायी चालून परिक्रमा करणं, ते इको व्हॅननी करतात. माझ्यासोबत आहे गीता आचार्य, छत्रपती संभाजीनगरमधनं ती जॉईन झाली.
इको में क्या है कि सुलभ नहीं रहता है आपको बैठने में, ऐसा है।
थोडीशी थोडक्यात तुझी ओळख करून दे.
जो हाथी लेके वो मंदिर में से लेके आए।
हे हत्ती बघा इथे हत्ती.
मी सौ गीता आचार्य, मी संभाजीनगरला असते.
वो मैं आया ना उसी टाइम में वो लेके आ रहा था।
मी मेडिकल प्रोफेशनमध्ये आहे आणि रेखाताई माझी खूप छान मैत्रीण आहे. फक्त अ, रेखाताईंनी मला एकदाच सांगितलं की मी परिक्रमेला जाणार आहे आणि माझं आजचं खरं नर्मदा करी परिक्रमा पूर्ण होण्याचं श्रेय मी रेखाताईंना देईल आणि नंतर मीनाताईंना देईल, कारण रेखाताईंमुळे मी परिक्रमेत जॉईन झाले आणि मीनाताईंमुळे आमची परिक्रमा झाली. तर दोघींनाही खूप खूप धन्यवाद.
तिची अजून एक ओळख म्हणजे ती अ, विश्व अ,
मी विश्वमांगल्य सभा देवगिरी प्रांताची संपर्क प्रमुख म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. विश्वमांगल्य सभेमध्ये आपण देव, देश, धर्म, संस्कृती आणि आई, नवीन होणारी आई आपल्याला कशी निर्मित झाली पाहिजे, तर अशा आईची निर्मिती होणं गरजेचं आहे की जी परत छत्रपती शिवरायांना जन्माला घालेल, जी परत शाहू फुले आंबेडकरांना जन्माला घालेल, जी परत स्वातंत्र्यवीर सावरकर निर्माण करेल. अशा आईची निर्मिती करणं सध्या काळाची गरज आहे आणि आम्ही तो विषय घेऊन सध्या काम करत आहोत.
भाजपाची पण ती ऍक्टिव्ह कार्यकर्ती आहे. तिथली अ, प्रभाग प्र- प्रमुख आहे ती छत्र.
नाही, मी तिथे भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सरचिटणीस आहे छत्रपती संभाजीनगरची.
खूप छान तुझं कौतुक आहे. आम्ही खूप लहानपणीच्या छान मैत्रिणी.
हो.
गीता आणि तिचं खरं नाव श्वेता, म्हणजे अशा आम्ही खूप चांगल्या मैत्रिणी, गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही मैत्रिणी आहोत. आणि खूप छान अ, माझ्या इथे मागे आहेत अ, काका काकू, तुमची ओळख करून द्या.
मी सौ मी सौ मिनल भिडे आणि मी माझ्या मिस्टर किरण भिडे यांच्याबरोबर परिक्रमा करते आणि आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेली. आम्ही पूर्ण बसने केली होती ती आणि तेव्हापासून मैयाची एवढी ओढ लागली आहे की आम्ही वारंवार येत राहिलो.
पण उत्तरवाहिनी काही झाली नाही.
आणि उत्तरवाहिनी आता पूर्ण परिक्रमा पण पायी करायची इच्छा आहे, पण आता झेपेल की नाही असं वाटतं, त्यामुळे आम्ही ही उत्तरवाहिनी परिक्रमा केलेली आहे. आणि मीनाताई करमरकरांचं खूपच छान नियोजन होतं, शुभम करमरकरचं संचालन आणि सगळे सहप्रवासी छान भेटले आणि त्यांचे धन्यवाद.
शुभम शुभम करमरकरची खोटी स्तुती केल्याबद्दल धन्यवाद.
माझ्यासोबत आहे आमच्या रेकी फॅमिलीतली अर्चना भूतकर. अर्चना, तुझा कसा अनुभव होता?
अ, नमस्कार. माझा अनुभव खूपच छान होता की मी अ, खूप वर्षापासून ठरवलं होतं की कधीतरी नर्मदा परिक्रमा करायची, पण ही उत्तरवाहिनी असते हे रेखा त्यांच्याकडे रेखा त्यांच्यामुळे कळलं मला. आणि मी अ, त्यांच्यामुळे माझी जशी अ, गीताने सांगितलं तसं की त्यांच्यामुळे माझी परिक्रमा झाली ॲक्च्युली. त्यांनी याच्याबद्दल माहिती दिली आणि मी लगेच हो म्हटलं असं. पण खूप छान झाली परिक्रमा. आणि अ, गीत मी हां, काल थोडे पाय दुखत होते, पण it's okay की होऊन गेले.
काल जरा पाय दुखत होते आपल्या सगळ्यांचे.
पण आज आम्ही एकदम फ्रेश आहोत. आणि अ, करमरकरांनी खूप छान सोय केली आमची आणि खूप छान आहे. अग, नर्मदा परिक्रमा सर्वांनी करा असं माझं म्हणणं आहे.
आणि मी शुभम दादा सध्या आपल्या सोबत आहेत, तर मी शुभमला रिक्वेस्ट करेल की पुढच्या वेळेस त्यांनी आपली नीलकंठ धामला जास्तीत जास्त वेळ आपण घालवू शकू
दोन
हा, घालू शकतो. चालेल चालेल, करायला पाहिजे.
असं काहीतरी नियोजन करावं.
चालेल ना, करू.
नक्की नक्की, खूप छान. आणि आमच्या इथे आम्हाला जे आता इथे
आमचे सारथी भेटलेले आहेत, सारथी
सारथी छान भेटलेले आहेत आम्हाला.
हा हा हा.
राजेंद्र दादा.
राजेंद्र दादांचा इंटरव्ह्यू थोडासा घेतला.
राजू राजू दा.
राजेंद्र दादा, आमच्या हम आपके साथ घूम रहे हैं दो दिन से,
हिंदी हिंदी.
हाँ, बस बहुत अच्छा फीलिंग होता है।
तो कैसा लग रहा है आपको?
जो ऐसे भी टूरिस्ट आते रहे यहाँ और जो जो वो लाभ है, जो उसका तीर्थ का लाभ ले, वो बहुत बढ़िया है।
मैया भर भर के देती है आपके यहाँ पे और हमें ऐसे आशीर्वाद मिल रहे हैं आपके जैसे लोग इधर है.
हाँ, आओ और आप भी लाभ लो सब।
आप जैसे सारथी हो तो मुझे लगता है कि नर्मदा मैया परिक्रमा करने में कोई दिक्कत ही नहीं आएगी.
नहीं, दिक्कत कोई नहीं होगी, कोई दिक्कत नहीं होगी।
घे ना ते.
कौन सा रिवर है?
नर्मदा मैयाचं तू हे शूटिंग घेऊन.
नर्मदा मैया है ये.
यहाँ से आगे जो दिखता है ना, थोड़ा धुंधला दिखेगा आपको, बीच नदी के अंदर मंदिर जैसा दिखेगा कुछ.
नहीं, ये भी पात्र मैया का ही है ना?
हाँ, उसको व्यासबेट बोलते हैं वहीं पे.
अच्छा.
दोनों.
व्यासपीठ?
वाह, व्यासबेट थोड़ा आगे है अंदर. वो दूरी पे दिखोगे ना तो अब अभी तो धु- वो धुम्मस है ना, इसकी वजह से सही नहीं दिखता, मगर दो न- नदी की बीच की दोनों साइड नदी का प्रवाह है और बीच बीच में है व्यासबेट मंदिर.
ओके.
अच्छा, ओके ओके.
हा, ते बेटासारखं दिसतं.